नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तोंडाची चव वाढवणारी अतिशय झणझणीत आणि चटपटीत अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे कांद्याची चटणी. काही भागात याला Kandvani देखील म्हटले जाते. जेव्हा घरात भाजीला काहीच अवेलेबल नसेल तेव्हा देखील तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. जेवणामध्ये तोंडी लावण्याकरता देखील तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मी इथे 4 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. हा कांदा जास्त बारीक नाही आणि जास्त मोठाही नाही, मीडियम आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. चला तर पुढची प्रोसेस पाहूया. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये टाकूया 1.5 पळी तेल. तेल व्यवस्थित असे गरम करून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे फुलू द्यायचे. जिरे व्यवस्थित असे तडतडू द्यायचे. त्यानंतर यामध्ये टाकूयात बारीक चिरलेला लसूण. लसूण टाकून घेऊयात आणि हा देखील तेलामध्ये आपण छान असा लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. तुम्ही हा लसूण यामध्ये ठेचून देखील घालू शकता. लसूण अगदी लालसर असा होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालूयात आणि कांदा देखील तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊया. सर्व कांदा तेलामध्ये छान असा परतवून घेऊया. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. म्हणजेच यामध्ये कांदा जरासा शिजून देखील निघेल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व कांदा एकजीव असं मिक्स करून घेऊया. यामध्ये अगोदरच मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजतो. एखाद मिनिटभर आपण हे परतवून घेऊया. व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत परतवायचा आहे. अधूनमधून याला सतत परतत राहायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा छान असा परतवून तयार होतो. म्हणजेच अगदी लालसर असा कांदा 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन जातो. अधूनमधून कांदा परतत राहायचा जेणेकरून तो खाली करपणार नाही. तरी ते कांदा छान असा लालसर झालेला आहे आणि बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात 1 चमचा लाल तिखट, तसेच 1 चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला आणि हे जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घेऊयात. सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण टाकूयात मटण मसाला. तुम्ही कोणताही मसाला यामध्ये टाकला तरी चालेल. मटण मसाला घालून घेऊया आणि व्यवस्थित असे परतवून घेऊया. याऐवजी यामध्ये गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. यामुळे चटणीला अगदी भन्नाट अशी टेस्ट येते. आता एखाद मिनिटभर आपण हे अजून परतवून घेऊया. सर्व मसाले यामध्ये छान असे परतवून घेतलेले आहेत. आता आपण यावरती एक ताट झाकून ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनिटं हा कांदा छान असा शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत आणि यावरचं ताट आपण काढून घेऊ आणि हा कांदा अजून एकदा परतवून घेऊया. बघू शकता कांदा इथे छान असा शिजलेला आहे, मस्त व्यवस्थित शिजून झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात एक मोठा चमचा जाडसर असं शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट जो आहे तो जरासा जाडसरच असायला हवा, यामुळे चटणी चवीला मस्त लागते. कूट घालून आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. छान असं परतवून झालेलं आहे. आता यावरून आपण घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे तयार आहे आपली झणझणीत आणि चटपटीत अशी मस्त कांद्याची चटणी. ही चटणी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत नक्कीच सर्व करू शकता. तर जेवताना तोंडी लावण्यासाठी ही चटणी नक्की बनवा आणि एकाऐवजी 2 चपाती किंवा भाकरी तुम्ही नक्कीच खाल. चला तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तोंडाची चव वाढवणारी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरचे इतर देखील व्हिडिओ जरूर पहा आणि मला कॉमेंट नक्की करत जा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळेल आणि व्हिडिओ बनवण्यास अजूनच मदत होईल आणि अजूनच प्रोत्साहन मिळेल. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. चला तर बाय बाय.